तळकोकणातील स्वर्गीय सुंदर आणि निसर्गसंपन्न असा मालवणमधील देवबाग परिसर. एका बाजूला अथांग निळाशार सागर तर दुसऱ्या बाजूला शांत संथ वाहणारी कर्ली नदी. देवबागच्या या टोकावरती संगम होतो तो त्या नदीचा आणि या अथांग सागराचा. या संगमापासून अगदी जवळच आहे ते कर्ली नदीच्या काठावरती वसलेलं रिव्हर कोस्ट लक्झरियस रिसॉर्ट.
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये. तर मंडळी, आता आपण आहोत देवबागमध्ये, मालवण देवबाग इथे आपण आहोत आणि आज आपण राहणार आहोत रिव्हर कोस्ट लक्झरियस रिसॉर्ट, म्हणजे जे कर्ली नदीच्या काठावरती आहे. खूप सुंदर असं रिसॉर्ट आहे आणि आज आपण इकडे वन डे स्पेंड करणार आहोत. इथली सगळे फॅसिलिटीज, रूम्स आणि सोबतच थोडीफार राईड करायची आपल्याला. सगळा अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मजा येणार आहे, धमाल येणार आहे. खूप सुंदर असं हे रिसॉर्ट आहे आणि त्याचं आपण बघणार आहोत. तर आता पहिलं जाऊया आपण रिसेप्शन एरियामध्ये. चला. अरे वा, येताच welcome drink पण <laughs> रेडीच आहे. बाहेरून बघितलं होतं वाटतं. Thank you, thank you. Good afternoon, good afternoon. तर आता आपण पोचलो रिसेप्शनला. तर आता काय काय आपण करणार आहोत?
चेक इन प्रोसेस करून घ्यायची आहे आपण.
पहिली चेकिंग आहे.
हो.
आपली रूम कुठली बुक आहे?
ओरा कॅटेगरीमध्ये याच्यावर.
ओरा कॅटेगरीमध्ये. फॉर्मॅलिटीज करूया, welcome drink पिऊया आणि मग आपण इथला जरा टूर घेऊया आणि आपली रूम पण बघूया. तर आता आपल्या सगळ्या फॉर्मॅलिटीज झाल्या आहेत. चला आता आपली रूम बघूया. ओरा सगळ्यात बेस्ट कॅटेगरी आहे का इथली?
ओरा सर्वच हायेस्ट कॅटेगरी आहे.
हायेस्ट आहे का? ओके. हे सायकलिंगसाठी, वा.
सायकलिंग, फ्री सायकलिंग आहे.
हां हां हां. इकडे यांचं रेस्टॉरंट पण आहे. मतलब बाहेरचे गेस्ट येऊन डिनर वगैरे करू शकतात काय?
हां, बाहेरचे गेस्ट वगैरे जेव्हा रेसॉर्ट आपलं फुल नसतं तेव्हा आउटसाईड कस्टमर अलाउड आहे.
असतात. अच्छा, ओके. आणि फुल असेल तर नाही?
हो. फुल असेल तर नाही, इनसाउट आहे.
ओके. हो. आता आसपास इथे भरपूर सारे रूम आहेत, ते आपण बघूयाच आपण.
हो, डिलक्स आहे.
पण आधी आपला ओरा कॅटेगरी बघूया. आणि एकदम बघू शकता नदीच्या काठावरती, कर्ली नदीच्या काठावरती आहे आणि भारी वाटतंय. अच्छा, हा एरिया फक्त ओरासाठीच आहे का?
हो.
हो हो. ओके, मस्त.
स्नॅक्सपासून सगळं आहे अवेलेबल. खूप सुंदर अशा या रूम आहेत आणि ओरा ही जी कॅटेगरी आहे बेस्ट आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची राहिली मगाशी, इथे बघू शकता ह्यांचा बाथरूम जो आहे हा, असं वाटतं ना कुठेतरी बाहेर आलो आहे फॉरेन कंट्रीमध्ये. समोरून पण बघा व्ह्यू पण चांगला आहे. आणि इथे आहे जाकुझी, <laughs> सुंदर. आणि टी, हॉट वॉटर आणि ते फ्रीज देखील आहे. हा बघा, तर तिथून चालू करायचं फक्त. सुंदर आहे. समोर TV देखील आहे, मस्त TV बघत बघत एन्जॉय करू शकतो. सुंदर आहे. पहिलं तर मला हा व्ह्यूच आवडला. रूमच्या समोरून असा व्ह्यू असेल तर भारीच ना.
हे सुंदर असं रिसॉर्ट अगदी नदीच्या काठावर आहे आणि हे नदीच्या काठावरती असल्यामुळे इथून दिसणारी दृश्य विलोभनीय आणि खूपच सुंदर आहेत. आसपासचे हे सुंदर दृश्य, सोबतच इथले लक्झरियस रूम, हे सर्व पाहून अगदी मी भारावून गेलो. इथे आपल्याला वेगवेगळ्या रूमच्या कॅटेगरीज पाहायला मिळतात.
आता आपण बाकीचे रूम बघायला आलो आहे. सगळे वुडन कॉटेज आहेत तुमचे?
हो, वुडन कॉटेज आहे.
ओके. टोटल किती आहेत?
टोटल 20 रूम आहेत, 20 रूम्स आहेत. आणि हे डिलक्स आहेत दोन्ही पण.
20 आहेत. हे डिलक्स आहेत काय?
हां, डिलक्स, सुपर डिलक्स 1+1 आहे.
हां हां हां, ओके. आणि या साईडला आहेत ते
त्या साईडला त्याचे सर्व लक्झरी आहे.
लक्झरीवाले.
हो, डिलक्स, सुपर डिलक्स, नंतर सेमी लक्झरी आहे.
हां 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 हां,
त्यानंतरची कॅटेगरी आहे सेमी लक्झरी, नंतर लक्झरी आहे ते पूर्ण. आणि त्याच्यामध्ये दोन रूम आहेत ते सुपर लक्झरी आहेत, 7 number and 10 number super luxury आहे.
अच्छा, सुपर लक्झरी आहेत ते.
आणि त्यानंतरची कॅटेगरी आहे ती आपली बुकिंग आहे ती ओरा.
ओरा. आता मला सांगा, या ओरामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं आहे बेनिफिट म्हणजे ह्या ज्या बाकीच्या रूम आहेत त्यामध्ये तुम्हाला स्टे आणि ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी आहे.
बेनिफिट काय मिळतात? हां
आणि जी ओरा कॅटेगरी आपली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला स्टे आहे, ब्रेकफास्ट आहे आणि तुम्हाला सनसेटची एक बोट राईड असते संध्याकाळी.
हां, बोट सफारी वगैरे ते असेल.
हो, बोट सफारी असते संध्याकाळी.
अच्छा, ओके. अच्छा, इथे स्विमिंग पूल पण आहे, आपण बघितलंच नाही.
हो, स्विमिंग पूल चालू.
चालू झालं आहे?
हो, चालू केलेलं.
काय याचं टायमिंग काय असं फिक्स आहे की
मॉर्निंगला 9पासून 2 वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत असतो.
2पर्यंत? हां हां, ओके, मस्त.
इथे एक वेगळी शांतता आहे. आसपास पक्ष्यांचा आवाज, शांत वाहणारी ती कर्ली नदी, त्यामधून ये जा करणाऱ्या त्या बोटी, आसपासचा सुंदर हिरवागार परिसर, हे सर्व एका ठिकाणी बसून बघतच राहावासारखं वाटतं. या रिसॉर्टच्या परिसरामध्ये बैठक व्यवस्था देखील सुंदर आहे. झाडांच्या सावलीत, वाळूवर आणि नदीच्या काठावर.
तर इथून पिकअप आणि इथेच ड्रॉप केलं जातं.
इथेच.
प्रायव्हेट जेटी आहे आपली रिव्हर कोस्टची.
आणि तुम्हाला स्कुबा वगैरे किंवा अदर वॉटर स्पोर्ट्स करायचे असेल तर त्याच्या मग ते इन्क्लूड असतं की तुम्हाला पे करावं लागणार?
ते सर्व अरेंज करून दिलं जातं आमच्याकडून. नाही, ते तुम्हाला अदर म्हणजे अदर ॲक्टिव्हिटीमध्ये येतं, त्यामुळे अदर चार्जेस असतात तुम्हाला.
करू शकतो, पण ते तुम्ही अरेंजमेंट करून द्यायचं.
अरेंज करून देतो आम्ही सर्व.
ओके, म्हणजे तुम्हाला जर अदर ॲक्टिव्हिटीज करायची असेल, वॉटर स्पोर्ट करायचे असतील तर इथून तुम्हाला सगळी बुकिंग करून मिळते, पण आधी इन्फॉर्म केलं पाहिजे ना?
हो, अगोदर म्हणजे रोज संध्याकाळी म्हणजे इव्हिनिंगला 7-7:30च्या दरम्यान जे वॉटर ॲक्टिव्हिटी आहे, बोटिंग राईड आहे, स्कुबा डायविंग आहे, फ्लाय बोर्डिंग आहे, त्याचे जे वेंडर आहेत ना ते आपल्या रिसेप्शनवरती येतात.
हां हां, येतात.
त्यानंतर त्यांचे डिटेल्स घेऊन तुम्ही बुकिंग वगैरे करू शकता. हो.
अच्छा, ओके ओके.
या ठिकाणी असं ते एक बनवलेलं आहे कॅन्डल लाईट वगैरेसाठी नाईटला, म्हणजे ते कॅन्डल लाईट डिनरसाठी कपलसाठी असं ते स्पेशल बनवून ठेवलेलं आहे ते.
हां, स्पेशल बनवता तुम्ही? अच्छा, इथे
या ठिकाणी ते डेकोरेशन वगैरे करून आम्ही हे करून देतो.
म्हणजे स्पेशल डेकोरेशन पण तुम्ही करता?
स्पेशल हां, बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, कॅन्डल लाईट डिनर वगैरे सर्व अरेंज केलं जातं इथे.
हां, हो हो हो, चांगलं. हे एक चांगलं केलं आहे. म्हणजे कोणाला काही सेलिब्रेशन करायचं असेल, बड्डे जरी असेल, काही असेल तर तुम्ही इथे ते सगळं तुम्हाला सेट करून देणार आणि मस्त नदीच्या काठावरती तुम्ही हे सगळं एन्जॉय करू शकता.
सेलिब्रेशन करायचं. हो,
सुंदर आहे. आणि हे कुठले रूम आहेत बोललात?
त्या लक्झरी आहे, त्याच्यातल्या दोन रूम आहेत, ही 10 नंबरची आणि 7 नंबरची, ही सुपर लक्झरी आहे.
लक्झरीज. हां, सुपर लक्झरीज. ओके. आणि आपल्याला जेवणाचं कसं काय असतं? ऑथेंटिक जेवण ना?
जेवणाचा आला कार्डवरती. हो, म्हणजे साऊथ इंडियन आहे, मालवणी आहे, चायनीज आहे, व्हरायटीज आहेत फूडमध्ये,
अच्छा, व्हरायटी पण आहे. आणि इथलं प्रॉपर मालवणी फूड पण मिळतं.
प्रॉपर मालवणी फूड.
अच्छा, सुंदर आहे.
या रिसॉर्टच्या आवारात उंच झाडं, काही ठिकाणी सुंदर फुलझाडं, एक स्विमिंग पूल, काही ठिकाणी सुंदर अशा टॅगलाईन लिहिलेल्या आहेत, तर काही ठिकाणी थोड्या हटक्या जागा आहेत. हे सर्व बघून मी माझ्या स्पेशल रूम कॅटेगरी ओरामध्ये आलो. इथे येऊन जकूझीमध्ये आंघोळ करण्याचा आनंद मी घेतला. ऑथेंटिक जेवण जेवून मी संध्याकाळच्या बोट राईडसाठी तयार झालो.
मस्त. आता संध्याकाळ झाली आहे आणि आपण आता चाललो आहे बोट राईड करायला आणि सनसेट बघायला. इथे आपली बोट थोड्याच वेळात आता येईल.
सर्वेश्वर बोट आहे काय? आणि तुमचं नाव काय? मोरेश्वर. हां.
आणि अशा प्रकारे आमची बोट राईड सुरू झाली. आम्ही या बोटीतून संगमापर्यंतचा प्रवास करणार होतो. संध्याकाळची वेळ होती, मस्त सूर्यास्त होत होता. आम्ही या कर्ली नदीच्या पात्रातून हळूहळू पुढे सरकत गेलो. हे पात्र पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळतं आणि तिथेच होतो या नदीचा आणि अरबी समुद्राचा संगम. तेच आहे या देवबागचं शेवटचं टोक.
हे आपलं सिगल आयलंड आहे.
हां.
तर ह्याच्यावरती एवढे सिगल पक्षी असायचे ना की एवढे म्हणजे हे वाळू दिसायचे ना, अशी कंडिशन होती.
हां.
म्हणजे पूर्ण सिगल पक्षी बसायचे, बसा भरलेला असायचं.
पूर्ण भरलेलं असायचं.
पण नंतर काय झालं माहिती आहे की जसा एक रोग येतो, म्हणजे जसं कोंबड्यांना रोग आला बर्ड फ्लू म्हणून, तसं यांना पण एक मध्यंतरी रोग येऊन गेला.
हां हां हां.
म्हणजे आम्ही अक्षरशः असे बघायचो की सिगल पक्षी उडता उडता मरून पडायचे किंवा हां पडायचे की ना बीचवरती असे पडलेले असायचे, उडायला जमायचे नाही आणि खूप मरून लागले एवढे की अक्षरशः कुत्रा पण तोंड नाही लावायचं त्यांना, एवढी या त्यानंतर वाळू लागली की पाण्यातलं सगळं निघून जायचं.
वरून खाली एवढी कचऱ्यानं पडायचे.
असं ते इथपर्यंत होतं.
म्हणजे पहिलं जो ते बेट होतं ते इथपर्यंत लांब होतं आणि हां
आम्ही इथपर्यंत चालत यायचो. म्हणजे आम्ही टोपली घ्यायचो बा माशाची, ती घेऊन जाईपर्यंत 3 ते 4 वेळा ठेवायचो, दमायचो, एवढं कंटाळा यायचा.
हां एवढं एवढं लांब होतं.
आणि ती सुकी वाळ्यामध्ये चालता येत नाही फास्ट, तर एवढं ते बाबा मग हातीला मग ते बाबा घ्यायचे.
बरोबर. हां हां.
असे त्यावेळी आमचे बाबा वगैरे इथं बोटी वरती घ्यायचे, इथं लाकडी बोटी असायची ना, ती इथं वरती घ्यायचे, इथून आम्ही घरी चालत जायचो.
म्हणजे जमीन आता कमी होत चालली आहे.
कमी चालले. आणि
हां.
मोरेश्वर दादाने सांगितलेल्या गोष्टी ऐकून मी जरा थक्क झालो. आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. आम्ही परत येईपर्यंत काळोख पडला होता. काळोखात रिसॉर्ट खूपच सुंदर दिसत होता. आकर्षक आणि चमकदार अशी विद्युत रोषणाई इथे केली होती. रात्रीची ही दृश्य अगदी डोळ्यांची अक्षरशः पारणे फेडणारी होती. संपूर्ण परिसर प्रकाशमय झाला होता. खूपच सुंदर होतं हे सगळं. थंडी असल्यामुळे वातावरणात गारवा जाणवत होता. थोडाफार फेरफटका मारून थोडंफार जेवून मी झोपी गेलो.
Good morning. मस्त सनराईज होतोय बघा. डोर ओपन करून दाखवतो तुम्हाला. हो हो, एकदम समोरच आहे.
मस्त एकदम रूमच्या समोरच आपल्याला सनराईज होताना दिसतोय बघा. आणि इथे मस्त पक्ष्यांचा पण आवाज येतोय आणि एक खारुताई कुठेतरी ओरडते. सुपर्ब आहे, मजा आली, किती भारी वाटते बघा. बोटिंगसाठी वगैरे लोक, वॉटर स्पोर्टसाठी वगैरे लोक जायला लागलेत आणि आपण पण आता चेकआउट करणार आहोत. पण धमाल आली, मजा आली आणि ओरा तर खूप भारी आहे, एक नंबर आहे. आणि त्या साईडचे पण रूम खूप चांगले आहेत आणि व्ह्यू खूप सुंदर आहे. कर्ली नदीची खाडी आहे, पुढे जाऊन आपण संगम आहे त्या साईडला. सो धमाल आली, मजा आली. तुम्ही पण कधी आलात तर नक्की या रिव्हर कोस्ट रिसॉर्टला भेट द्या. ॲक्च्युली लक्झरियस रिसॉर्ट आहे, त्याच्यामुळे त्याची प्राईस 6000च्या आसपास असते, पण तुम्ही सीझन वाईज चेक करून येऊ शकता आणि बघा कसं काय होतं ते. पण मजा येणार आहे, धमाल येणार आहे. अदर ॲक्टिव्हिटीज पण हे करतात, पण त्यांना आधी सांगितलं पाहिजे. सो आजचा आपण व्हिडिओ इथेच संपवते. हे रिव्हर कोस्ट रिसॉर्ट आणि हे ऑरा जी कॅटेगरी आहे ही कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. सो भेटू लवकरच, तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सर्वांनी काळजी घ्या.